नुसतं इमॅजिन करून बघा, तुम्ही ऑफिसवरून निघताय, आधीच टेन्शन कटकट यामुळे डोकं आउट झाले, तेवढ्यात बायकोचा फोन येतो, टेन्शन आणखी वाढतं. पण बायको फोनवर म्हणते, येताना बिअर घेऊन या. तुम्ही पैसे नाही म्हणताय तर ती स्वतःकडचे पैसे पाठवते, पण येताना बिअर घेऊन याच असं म्हणते. तुमच्या डोक्यात आला असणार हा लागला परत स्टोऱ्या रंगवायला. असं कोणाच्या आयुष्यात घडत नसतंय. पण विषय असा नाहीये. हे नाशिकमधल्या विशाल पाटील यांच्या आयुष्यात प्रत्यक्षात घडले. एवढं ऐकून आपल्याही आयुष्यात असं काहीतरी घडावं असं तुम्हाला वाटत असेल. खरं विशालची स्टोरी पूर्ण ऐकलीत तर टेन्शन वाढेल. नवरा आणि बायकोचे वाद कुठल्या थराला जातात तेच सांगणारी ही स्टोरी नाशिकमधली. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. नाशिक शहरात म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोरगड नावाचा भाग आहे. जरासा डोंगराळ एरिया असला तरी इथं बऱ्यापैकी वस्ती आहे. दिवसभर लोकांची ये जा सुरू असते. रात्रीच्या वेळी मात्र डोंगराळ एरियाचा इफेक्ट दिसून येतो. रस्ते ओस पडतात. इथल्या एअरफोर्स स्टेशन गेट जवळ एक टुमदार बंगला आहे, साईप्रसाद नावाचा. या बंगल्यात विशाल पाटील, त्याची पत्नी सोनी उर्फ एकता जगताप आणि त्यांची 7 वर्षांची मुलगी असे तिघ जण राहतात. विशाल आणि एकता यांचं 12 वर्षांपूर्वी लग्न झालं, पण काही महिन्यांपूर्वी दोघांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली. चिडलेली एकता नाशिकमधलं नवऱ्याचं घर सोडून लातूरमध्ये आपल्या मैत्रिणीकडे राहायला गेली. विशालनं लातूरमध्ये जाऊन एकताची समजूत काढून तिला पुन्हा नाशिकमध्ये आणलं. MSc पर्यंत शिकून नाशिकच्या MIDCत काम करणाऱ्या विशालचा एकता सोबतचा संसार पुन्हा सुरू तर झाला, पण अधनमधनं खटके उडायचेच. 27 जानेवारीला 7:30-8 वाजता एकतानं विशालला फोन करून बिअर आणायला सांगितलं. त्यानं पैसे नाहीत म्हणून नकार दिल्यावर स्वतःहून पैसे पाठवले. एरवी भांडणारी बायको अचानक चांगलं कशी वागायला लागली असा डाऊट विशालला आला. त्यानं बायकोला कारण विचारलं तेव्हा तिनं टिपिकल उत्तर दिलं, सहज. मग विशालनं घरी येताना बिअर आणली. नवरा बायको दोघंही प्यायला बसले, पण एकतानं बिअरचे 2च घोट घेतले आणि मुलीला घेऊन बेडरूममध्ये झोपायला गेली. झोपायला जाताना विशालला सगळी बिअर प्यायला सांगितली. काही वेळानं मुलीला झोपवून एकता पुन्हा विशाल जवळ येऊन बसली. विशालनं तिला जेवण आणायला सांगितलं. ती त्यासाठी किचनमध्ये गेली, पण जाताना तिनं विशालच्या न कळत घराचं मागचं दार हळूच उघडलं. विशाल जेवणाची वाट बघत होता, पण जेवणाचं ताट आलंच नाही. उलट घराच्या मागच्या दारातून एक माणूस आला. डोक्यावर हेल्मेट, डोळ्यावर काळा गॉगल, हातात ग्लोव्स, तोंडावर मास्क आणि पाठीवर सॅक असलेला. घरात घुसल्या घुसल्या त्यानं विशालचा गळा दाबला. तशाच अवतारातला दुसरा माणूस घरात घुसला आणि त्यानं विशालचं तोंड दाबायचा प्रयत्न केला. साहजिकच विशालनं प्रतिकार केला. तेवढ्यात त्या रूममध्ये एकता आली. या सगळ्यातून आपल्याला बायको वाचवेल या आशेनं विशालनं तिच्याकडे पाहिलं. हे सगळं काय सुरू आहे असं विचारलं. एकतानं उत्तर दिलं, आपल्या घरात 2 लोक शिरलीत, त्यांनी आपल्यावर हल्ला केलाय. विशालनं जीव लावून प्रतिकार करायला सुरुवात केली. नाही म्हणलं तरी त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. पण त्याला आणखी मोठा धक्का देणारी गोष्ट घडली. ज्या बायकोकडे तो मदतीच्या आशेनं बघत होता तिनं या दोन्ही हल्लेखोरांची साथ दिली. एकतानं विशालच्या तोंडावर उशी ठेवून त्याचं नाक तोंड दाबण्याचा प्रयत्न केला. विशाल सुटकेचे प्रयत्न करत राहिला. त्याचा प्रतिकार सुरूच असल्याचं बघून एका संशयितानं पाठीवरची बॅग काढली, त्याची चेन उघडली आणि त्यातून बाहेर आला एक साप. विशाल बधत नाही हे बघून त्या संशयितानं हा साप विशालच्या गळ्याजवळ नेला. त्यानं तरी हातपाय हलवणं सोडलं नाही आणि त्याच झटापटीत हा साप विशालच्या हाताला चावला. काही मिनिटांचा राडा, त्यानंतर हाताला चावलेला साप यामुळे विशाल सुन्न झाला होता. त्याचवेळी तो संशयित विशालच्या जवळ गेला आणि त्याला सांगितलं, तू 2 तासात मरशील. विशालच्या डोळ्यांसमोर सुटकेचा एकच मार्ग होता, पळून जाणं. त्यानं त्या अवस्थेत त्या तिघांना ढकलून दिलं आणि ओरडत ओरडत घराबाहेर पळाला. बिअरची नशा, स्वतःच्या बायकोनच घडवून आणलेला हल्ला आणि सापाचं विष हे सगळं सोसत विशाल पळत राहिला. या अडचणीच्या वेळी त्याला एकमेव आधार सापडला, त्याचे मित्र. मित्रांनी विशालला धीर दिला, त्याच्या वडिलांना या घटनेची माहिती दिली आणि वडिलांनी आणि मित्रांनी विशालला जिल्हा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. घड्याळात रात्रीचे 12, 12:15 वाजले होते. सापाच्या विषामुळे विशालचे हात पाय थंड झाले होते, रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्या होत्या, अंगाला सूज आली होती, हात फ्रॅक्चर झाला होता. पण वेळेत हॉस्पिटलला पोहोचल्यामुळं त्याचा जीव वाचला. अगदी थोडक्यात. जेव्हा विशाल घरातून ओरडत बाहेर गेला त्याचवेळी एकताही घराबाहेर पडली. तिनं थेट गाठलं पोलीस स्टेशन. म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर तिनं आमच्या घरावर दोघांनी हल्ला केलाय, तुम्ही गुन्हा दाखल करा असं म्हणत पोलिसांवरच दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांनी सबुरीची भूमिका घेतली. घटनास्थळी जाऊन पाहणी केल्यानंतर गुन्हा दाखल केला जाईल असं सांगितलं आणि तपासाला सुरुवात केली. पण नेमका त्याचवेळी म्हसरूळ पोलीस स्टेशनमधला फोन वाजला. विशाल पोपटराव पाटील नावाच्या तरुणावर हल्ला झालाय, त्याला जबरदस्तीनं सर्पदंश करण्यात आलाय अशी माहिती त्यांना जिल्हा रुग्णालयातून मिळाली. आणि हे ऐकून त्याची पत्नी एकता आपल्या दोन्ही साथीदारांसह पसार झाली. इकडे पोलीस हॉस्पिटलमध्ये पोहोचले. विशाल शुद्धीवर आल्यावर त्याचा जबाब घेतला. ही सगळी घटना त्यांच्यासमोर उघडकीस आली आणि त्यांनी एकता आणि 2 अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपासाला गती दिली. लोकेशन वगैरे ट्रेस करून त्यांना लातूरची लिंक मिळाली आणि पोलिसांचं एक पथक लातूरमध्ये पोहोचलं. एकता लातूरमध्ये एका मैत्रिणीकडे राहायला गेली होती. त्याच मैत्रिणीकडे पोलिसांनी चौकशी केली आणि एकता सापडली. सोबत तिचे 2 साथीदारही, ज्यातला एक होता सर्पमित्र चेतन घोरपडे. पोलिसांच्या तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार एकताच्या या मैत्रिणीनंच या संशयित सर्पमित्राला घोणस साप घेऊन नाशिकमध्ये पाठवलं होतं. हल्ल्याचा प्रकार झाल्यानंतर लातूरमध्ये लपायला जागा दिली, पण पोलिसांनी चौघांनाही ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. तर विशालच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होतीये. पण हे सगळं घडलं कशामुळं?
तर विशालच्या कुटुंबियांनी केलेल्या दाव्यानुसार एकता अति खर्चिक होती. सँडल, पर्स, मेकअप अशा अनेक गोष्टींसाठी तिला सतत पैसे लागायचे. त्यासाठी ती विशालच्या मागं तगादा लावायची. खर्चायला पैसे देत नाही, फिरण्याचं स्वातंत्र्य देत नाही म्हणून विशालशी भांडायची. पण आपली परिस्थिती आणि खर्चाचा अंदाज घेऊन तिनं खर्च कमी करावा असं विशालचं म्हणणं होतं. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद व्हायचा. याच कारणामुळे तिनं विशालवर हल्ला केला असावा असं त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. तर विशालचं म्हणणं आहे की एकतानं हे सगळं प्रॉपर्टीसाठी केलं. घर आणि प्रॉपर्टी तिच्या नावावर करावी असा तिचा हट्ट होता. पण विशाल नकार देत राहिला, म्हणून तिनं विशालला संपवायचाच प्लॅन आखला. आता नेमकं कारण आणि एकताची बाजू पोलीस तपासातून समोर येईल आणि मग या प्रकरणाचा पूर्ण उलगडा होईल. पण विशालसाठी हा मानसिक आघात सहन करणं निश्चितच सोपं नसेल. आपली बायको बियर आणायला का सांगते हा त्याचा संशय काही क्षणांसाठी का होईना, पण सगळं काही सुरळीत होईल या आशेत बदलला होता. पण त्याच बायकोनं त्याचं उशीनं नाक दाबायचा प्रयत्न केला आणि तरीही आपला नवरा जिवंत आहे हे बघून तिनं पर्याय वापरला सर्पदंशाचा. विशालची हिंमत आणि त्याला मित्रांनी, वडिलांनी दिलेली साथ यामुळं त्याचा थोडक्यात जीव वाचला आणि समोर आली एक धक्कादायक कहाणी, बियर पाजून नवऱ्याचाच काटा काढायचा डाव आखणाऱ्या एका बायकोची.